सभागृहात गेल्यावर सर्व प्रश्न सुटतील. कर्मयोगी, निस्वार्थी.
पाहिली की रेल्वे पटरीवर एक मृतदेह आढळून आला होता, त्याची तुम्ही
माझं नम्र आव्हान आहे, गुढीपाडव्याच्या तुम्हाला मी माझ्या महायुतीचा उमेदवार म्हणून शुभेच्छा आणि मला माझ्या शिट्टीच्या चिन्हापुढं मतदान करून मला दिल्लीला पाठवावं आणि परभणीचा विकास करावा ही संधी मला द्यावी एवढी.
पाठीमागे एवढा मोठा जनसमुदाय पाहून तुम्हाला काय वाटतं?
माझी लीड मी जिंकून येणार, 3 लाखाच्या फरकाने जिंकून येणार.
सर, काल तुमची क्लिप पाहिली की रेल्वे पटरीवर एक मृतदेह आढळून आला होता, त्याची तुम्ही विल्हेवाट लावली. पण असं ऐका ना सर, सध्या ह्या ग्रामीण भागामध्ये वाळूचा मोठा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे, लोकांना वाळू भेटत नाही, काय सांगाल?
प्रश्न वाळू सर्व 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 गोष्टीचं सोडवू आपण.
वाळूचा प्रश्न सोडवाल का सर तुम्ही? ठीक आहे सर, धन्यवाद.
सभागृहात गेल्यावर सगळे प्रश्न सुटतील. सभागृहात गेल्यावर सर्व प्रश्न सुटतील. कर्मयोगी, निस्वार्थी, एकदम कणखर नेतृत्व परभणी जिल्ह्याला मिळालेलं आहे भावांनो.
तर प्रति पंढरपूर महाराजांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतले. आम्हाला विजयी होण्यासाठी महाराजांनी पण आशीर्वाद दिले आणि आज रामनवमीचा आज दिवस आहे, या रामच्या दिवसांनी सर्व
सर, काय सांगाल? सांगितलं जाते की या परभणीचा जो काही गड आहे ते कुणीही हलवू शकत नाही, काय सांगाल तुम्ही याच्यावर?
हे गड आता साबीत ठेवणार नाहीत परभणीकरच, कारण आतापर्यंत ज्यांनी गड राखला त्यांनी परभणीचा विकास तर केलाच नाही, परभणीला पूर्ण भकास बनवला आहे. त्यामुळं परभणीकरच हा उद्ध्वस्त गड करतील एवढं सांगतो. धन्यवाद.
तुम्ही पाहताय की रासपचे नेते रत्नाकर गुट्टे यांनी सांगितले आहे की परभणीचा जो काही गड आहे तो गड आम्ही हलवणारच आणि आता जे काही उमेदवार आहेत परभणीचे खासदार जे आहेत त्यांना आम्ही नक्कीच पराभूत करूच, असं रासपचे नेते रत्नाकर गुट्टेंनी त्यांची इच्छा व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन संतोष हातागेसोबत प्रमोद दैठणा.